नंतर बघतो मी.
बाबा कमी नाही ना पडणार,
हा.
शंभर ग्राम आणलंय.
भरपूर झालं.
चला,
नमस्कार मंडळी, मी संकेत, Royal कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो.
बसले बोलतील.
मी स्वप्नील शिंदे, मी जामगेकर या यूट्यूब चॅनल.
मी प्रदीप पाचते, गाव चाकाले,
आज आम्ही आलो मोंगा लावायला.
मोंगा लावता.
बघूया मोंगा कसा तयार करतात, तुम्हाला दाखवतो थोडक्यात. सर्वप्रथम खाली भांबरुटीचा पाळा टाकून घ्यायचा आणि मग सुरुवात करायची शेंगा टाकायला. हे आमचे दादा आहेत, ते टाकतायत सगळं मोंग्याची तयारी करतात मस्तपैकी. आणि हे आमचे पाष्टे काका, ते फक्त बघण्याचं काम करणार, बाकी काही करणार नाहीत ते.
<laughs> सर्व जमा कोणी केला रे? <laughs>
शेंगा टाकल्यानंतर मीठ, ओवा लेअर वाईज टाकायचं आहे.
आहे ना खरंच झाडा आणि आणला असता तर बरा असता, खेड्यात गेला तर होते हो तुम्ही.
एक व्हेज आणि एक नॉन व्हेज असे दोन मोंगे लावायचे आहेत. आणि मग हे चिकन,
कलेजी पण आहे त्याच्यात.
ते असू दे काही
असं काही विषय नाही.
संकेत, तू व्हेजचा लाव.
नुसतं मी लावतो ना, पण आता या मडक्यात किती राहतो तो बघू दे त्यांना,
थांबा, सु होऊ द्या,
थांबा थांबा, लावून
लावतील ते हात धुवून तर.
हो दे, एक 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 होईलच ना, काय विषय नाही तेवढा.
संकेत संकेत बोलतोय. स्वप्नील
हम्म.
हां मला द्या, मला सांगा ना काय पाहिजे.
एक काम कर,
हा आमचा स्वप्नील, स्वप्नील व्हेज बनवतोय, व्हेज चालवतोय मोंगा.
बघा.
टाका इकडे बस.
ओके थांबा, आता ओवा टाकू ना, थांबा मी टाकतो.
टाकतो मी आता. काय तुम्ही टाकणार नाही, मी टाकणार, काही एकच आता.
बरं डाव्या हाताने.
तर तुम्हाला व्हेज खायचं ना, व्हेज भरायला पाहिजे होतं ना आधी.
काय मारू, ओवा मारू?
थांबा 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 जरा,
भरला.
माझ्या बाजूला काढून ठेव.
टाकला का याच्यात?
लेअर वाईज चिकन,
हो टाकला.
स्वप्नील एका तर ह्याच्यात अंडी टाकतो होता.
पहिले शेंगा, चिकन, मग ओवा,
थांब थांब, मी सांगितलं होतं.
थांबा,
मी चिकन
मग मीठ.
त्या मिठात पडेल तो, थांबा जरा.
चिकन संपवतो मी जरा. हां, पाचशे काकांची उपाशी राहतील नाही तर.
शेवाळा तो बाबा पण सांगतो
ठेवा रे ओवा, कम हे ठेवा त्याच्यात ओवा.
तुम्ही काश
नको, इकडे साईडला ठेवतो.
थांब, ह्याच्यावर शेंगा टाक, ह्याच्यावर शेंगा टाक, टाक तू लगेच दोन हाताने टाक जास्त.
बस बस बस. याच्यावर ओवा टाक.
सावकाश सावकाश कर रे स्वप्न, झाली नाही आपल्याला.
घाई नाहीच आपल्याला.
मीठ कुठे?
मग अंडी
तर आता तू इकडे हात नको लावा, मी करतो सर्व काय करायचं.
अंडा बाहेर नाही आहे, अंडा ब्राह्मण आहे माहिती आहे काय?
अंडा शुद्ध.
शुद्ध असतो, शुद्ध आहे काय?
हा अंडा खरं ब्राह्मण आहे. मग काने का हात लावतो अंड्यात?
टाक टाक, तू टाक, तू हात लाव चालव आता. भरायला घेतलंय मी.
कान काने कसा हात लावतो मग मला सांग.
चिकन घाला सर्व शिल्लक आपल्या ह्या.
त्याच्यात बटाटे
चिकन गेला सगळं.
ती ग्रेव्ही नाही टाकली?
ग्रेव्ही कशाला ती वेळ लागला तुला. थोडे शेंगा टाक त्याच्यात. शेंगा टाक, शेंगा टाक, शेंगा टाक,
थोड्या शेंगा टाक स्वप्नील आणि बटाटा टाक आणि मग बाकी राहिलेला अंडी टाक.
शेंगा. थांब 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 थांब, शेंगा ठेव आता बस.
शेंगा ठेव झाल्या त्यांना, त्यांच्या ह्याच्यात पण राहिलं पाहिजे ना.
बटाटे टाक आता.
नाही, अंडी भरपूर आहे अजून.
अंडी टाक, थांब, बटाटे टाक आता, बटाटे टाक आता.
बटाटा टाक
चार पाच बटाटे टाक ह्याच्यात. बस शेंगा जाऊन दे, सोड आता. ते अंडे आहेत तिकडे
जो बडका मोठा आहे तो, टेन्शन नाही.
पोकळ राहा नसो.
एकदाच झालं. त्या पण पाला दाबा लागला आता.
मोका टाका तो, हे मका टाका ना साईडला.
मका तुमच्या आज सगळा
स्वप्न्या, स्वप्न्या बटाटे टाक.
टाका बटाटे.
त्याच्या ह्याच्या व्हेजमध्ये फक्त पाच सहा पाच सहा सात ठेव, म्हणजे फुल होईल ना.
टेन्शन नको याला. बस झाला.
ना नाही ना
तर काय
जाऊ दे बाबा, कचकून टाका.
तू आता कशाला बटाटे?
बस स्वप्न पूर्ण भरू नको, बस झाला.
शेंगा वरती आल्या पाहिजेत आपल्याला बघायला.
हां
टाकू नको आता शेंगा.
थांबते, होईल आता बरोबर.
थांब जरा आता दोन मिनटं.
निघतेली निघायला पाहिजे फक्त. मोबाईल पाय दिला.
नाही मी साईडला आहे, एवढा टेन्शन घेऊ नको.
हा झालं पूर्ण पॅक. आणि आता भांबरुटीचा पाला परत वरून.
घ्या तिकडे. अजून राहणार असते तर राहतील काय तिघून?
ना तुमच्यात राहील ना तो. हा तुमच्यातले आम्ही खाऊ शकतो ना, मग कशाला टेन्शन घेताय तुम्ही?
मग आरामशीर.
काकीने मग बोल बोलवली असेल ना.
त्याच्याला बायका नको, बायका नको लोक का हो? बायका लोक काल केली ना, आपला केवढा मोठा झाला काल.
एकवीस जण होती, एकवीस.
हां, स्टेटसला ठेवलेलं का काय फोटो?
सात मडकं लावलं नव्हतं.
ह्याची का चार्जिंग संप
आता हा व्हेज, व्हेजचा लावतायत बटाटी लेअर वाईज, शेंगा.
तो उगाच मीठ आणि ओवा साईडला काढून ठेवला मग.
मग तेच होतं.
तुम्हाला एवढा आम्ही भ्रष्टाचार करून देत नाही.
नाही, भ्रष्टाचार करायचाच नाही आपण, आपल्याला माहिती आहे ते करायचाच नाही का हो?
शेंगा काय इकडे सगळ्या त्याच्या
घ्या,
टाक टाक त्या.
मस्तपैकी काम झाला.
बस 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 बस.
ओवा टाका आता.
स्वप्नील, हा डबा आता मध्ये हा सर्व शेंगा भर आणि हा डब्बा आहे तो साईडला ठेव तिकडे.
सांगता काहीतरी तुम्ही.
त्याचा सर्व गोवा आहे.
व टाकायचं नाही याच्यात लागणार आहे ओवा.
मका बिका आहे टाकू सर्व का हो?
काय बाबा
गोवा लागणार आहे एवढा भरपूर होईल.
पोट फुगाय नको म्हणून तो ओवा टाकायला लागतो, समजला?
जास्त टाकला तर हरकत नाही.
मग जाऊ दे, सर्वच जाऊ दे.
गोवा चांगला सगळं.
ओवा पोटासाठी चांगला असं म्हणून तर टाकतात ना मग.
मका
मग टाका ना सर्व, टेन्शन काय.
तर हे भर शेंगा किती आहेत ते सगळे जमा कर.
हा शेंगा सगळ्या टाका आता. आता ती पिशवी पण काढ.
मार्केची भर करायला लागेल आता.
मकं टाकलं, मकं टाकलं.
टाकलं सगळं टाकलं.
मोठा आहे ना तो.
बारकी होता पण त्याची गॅरंटी शाश्वती नव्हती माझ्याकडे.
सांडू नका, सांडू नका.
ह्याची शाश्वती आहे अजून.
हे काय हा फुटले तरी चालतील, पैसे घेतले नाहीत त्याचे.
विषय संपला.
ते आता काय घरात न्यायचे ते राहिले तरी ते आता इथंच बस स्टँडकडेच ते देतो दोन चार आहेत ते.
वरून मीठ आणि ओवा आणि पॅक करून घ्यायचा.
टाका सर्व ओवा.
छे त्या पोट फोडायचं त्यांचं आणखी जास्त. बस झाला
बस.
बदल
आमच्या ह्याचा पोरग्याचा आवाज जास्त ना, एवढा अर्धाच राहिला मटका.
तरी की दोन किलोचा लागलाय तो.
थांबा तो भरूया.
मी टाका काय शिकवण
म्हणजे काय झालं आटपा तुमचं.
आणि हे पॅकिंग अशा प्रकारे दोन ठिकाणी दोन लावतोय. लावा. हा एक आणि हा दुसरा. असं बाजूने अशी शेणी
हे काय आणलंयस?
प्रकारे शेणी लावल्यात मस्त छान बाजूने. आता ह्याच्या बाजूने काय हे ना पेंढा, पेंढा लाकडं तुमच्याकडे काय असतील ते लावू शकता मित्रांनो.
थांब थांब असं नको सोडू.
कसा लागायचा?
पेंडा अजून एक असता ना
एक लागेल पाहिजे.
दोन होळ्या घ्यायच्या तयार करून होळीसारख्या आणि होळी पेटून द्यायची.
आणि आणि बाप्पा दोन मडके आणले.
दोन आणले त्या शिगवणाने आणली म्हणून तुला सांगतो लवकर
आमचे शिगवण दादा मस्त होळी पेटवतात.
आणि आपलं कुठं आहे मग एक
का तो तुम्ही आणलाय
मागतला नाही.
कशाला?
ते टाकू नका प्लास्टिक बिस्टिक काय टाकतात.
अशी होळी.
हा आत्ता आलेला आहे प्रेम, प्रेम आत्ता आलाय.
व्हिडिओ करतो.
हा, आणि तो आमचा स्वप्नील तिकडे व्हिडिओ काढतोय.
मी जामगेकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
ए हे तू गलाट आहे ना, त्या त्या मडक्यावर टाक सर थोडा.
संकेत जाधव सोबत मी पण यूट्यूब चॅनलवरती नवीन मेंबर आहे.
ए दादा, जरा इकडे दे. दादा, बॅटरी दे इकडे. काय असतं ते खाली भीती वाटते.
वरचा वरचा घ्या चांगलं.
आणि हे आमचे हाय गाईज,
ठीक आहे, घरात आणून टाकलेलं आहे.
त्या ह्याच्या
इकडे आण.
ही व्हिडिओ आणि ही
बारक्यावर टाका तिकडे तिकडे तिकडे.
ए दादा, चल दे इकडे दादा. ए स्वप्नील, जरा तिकडे दे, बॅटरी दे ती.
मस्त अशा आग जाळ पेटवलेला आहे.
ए वाजले किती बघ, वाजले किती बघ.
वाजले सात वाजले, साडेसात.
सात वीस झालेत, वीस
सात
होळी लावले होळी.
बाबा टाइम बरोबर नाही,
बस करा, जास्त
आरामात आहे प्रेम.
वीस मिनिटं, सॉरी बरी वीस मिनिटं
नको प्रेम, जास्त नको.
तीन मिनिटाने काढून बघूयात मस्तपैकी, बघूयात कसं झालाय तो.
बरोबर नाही. ओके.
ओके
काढू काय?
ओके, मस्त अशा प्रकारे झालाय.
आणि तो व्हिडिओ करतोय, चप्पल कुठे घेतोयस? ती ती ओढणी घे नको.
हा, आणा आणा, काहीतरी आणा.
खाली कर ना थोडा कॅमेरा.
हा स्वप्नील आहे ना, लवकर.
अशा प्रकारे मस्त मोंगा झालेला आहे.
स्वप्नील
थोडासा लागला, करपला वाटतं.
आपला मडका गेला, तुमचा मडका फुटला.
कुठला?
हा बघा
स्वप्नील ती ही घे ना, ओढणी घे ना,
हम्म
शेंगा आहेत ना?
ती
शेंगा आहे.
हे गेला पिशवी तर.
पिशवी घे.
हे लय ना शिजले शिगे साबळे.
लागला
नाही बरोबर झाले, थोडासा लागला, काय विषय नाही.
लागला ते लागणार आहे.
चप्पल घे ना, चप्पल ही घे.
तो पण लवकर काढा बाजू.
नको नको चप्पल नको.
चप्पल
नालाय काय तू,
हलवायचं माहिती नाही मला.
कडक झाला मस्त.
एक नंबर.
सगळ्याच सगळ्याच होतो ना तू.
होतो द्या.
बस बस आधी बस स्वप्न्या, आधी बस.
बस बस आता मीच बोलतोय, बस अगोदर.
हा
किती द्या लाव, किती ते
पैसे लावलाय.
चिकन दोन किलो पाहिजे त्याला,
दोन किलोच होता चिकन, त्याला बोलायचं नाही.
एकट्याला खायचं त्याला दोन किलो.
साबळे काय म्हणताय बाकी बरं आहे ना?
हम्म.
चाललंय.
काय घरी मजा केली हो आपण आज म्हणायची. ठीक आहे.
ते
आता प्लॅनिंग झाला आपला सक्सेस आता.
हा
अजून आहे तुझं.
प्लॅनिंग मध्ये सक्सेस झाला बोललो.
फास्ट का का व्हेज व्हेज होतात, व्हेज थोडासा लागला आहे,
हा कडक झाला एक नंबर.
हा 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 असं
हो हो हो
असं असं फुटलाय तो, काय विषय नाही.
तर झाला.
मडकं फुटायला पाहिजे. हा काय नंबर क्लिअरिटी स्वप्नील.
ठेव ना तू, नालाय का तू ठेव.
तुम्ही ठेवा, गावाले तुम्ही, गावाले तुम्ही.
तुम्ही ठेवा आता, तुम्ही
हा तो ठेव, मांसाहारी आहे तू.
दोन्ही ठेवा. प्रेम एक पान घे तुला.
हे कागद आण प्रेम.
हा फाड, हा फाड, इथला फाड.
ह्यातलं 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 फाड दादा. दादा.
थांबा.
थांबा दादा, मी थांबा, मी दिसतोय.
स्टार्ट.
धन्यवाद मंडळी व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.